हे गाणं ऐकले का भावना बहिण तुम्ही कधी? होय, ऐसे सताओ ना ओ मेरे प्यारे प्यारे, आओ मेरे गले लग जाओ ना, अरे आओ ना, अरे आओ मेरे गले लग जाओ ना. कोणी कोणी बघितला हे पिक्चर दो अनजाने? बघू शकताय, मस्तपैकी पिक्चर लागलाय. कुठे लागलाय? सोनी मॅक्स. आ, तर रेखा, अजून प्रेम चोपडा आहे त्याच्यात, अमिताभ बच्चन आहे त्याच्यात. आणि अं, हा पिक्चर मला लय आवडतोय. तर तुम्हाला ह्या याची मी हे सांगते, कारण की मला अं, जुने पिक्चर खूप आव लय आवडते बरं का भावना बहिण. अजून याच्यातला एक एक पिक्चर आहे सौदागर. अं, सौदागर कोणता ते नाही बरं का, सौदागर ते नाही, अं, अमिताभ बच्चनचा. तर सौदागर पिक्चर आहे ना अमिताभ बच्चनची, त्याच्यामध्ये नूतन आहे बघा. आणि आहे ना त्याच्यामध्ये अं, ते गाणे बघा काय, तेरा मेरा साथ रहे, तेरा मेरा साथ रहे, धूप हो छाव हो. लय लय म्हणजे एवढे भारी. आता पुढचं नाही येत मला, पण अं, लय मस्त मूवी बघा ती सौदागर. तुम्ही पाहिली का नाही मला माहीत नाही, बघितलीच असेल, पण जुनी मूवी आणि मी लय वेळेस बघितली. अजून हे एक पण गाणं आहे त्याच्यामध्ये, सजना है मुझे सजना के लिए, सजना है मुझे सजना के लिए, हे पण गाणं आहे त्याच्यामध्ये. आणि ते अं, अमिताभ बच्चन आहे ना, त्या नारळाच्या झाडावर चढवतोय, नारळ कशाच झाड आहे काय माहिती ते, आणि त्याच्यावर जाऊन ते रस काढतोय, मग ती अं, त्याचा गुळ बनवती, मग ती इकितोय. आणि भरपूर त्याच्यामध्ये शिकण्यासारखं असं म्हणजे भरपूर आहे की बघा, अं, तो तिचा वापर करतोय कसा माहिती आहे का, की अं, ते मोसम होऊस तर पैसे कमवूस तर तिचा वापर करून घेतोय आणि नंतर मग तिला सोडून देऊन सही ना मग ती दुसरी बायको करतोय. पण अं, होतंय असं की तिला गुळच नाही येत करता, हाय की नाही. पुरा तिचा म्हणजे त्याचं जेवढं नाव कमिवलेलं असतंय पूर्ण त्याचं नाव जातंय. आणि अखेरच्याला जेव्हा ते शॉट आपण बघतोय ना, तर माणसाला एकदम असं घेऊन जातंय की बघा माणसाने आपली लायकी कधीच नाही विसरली पाहिजे आणि दुसऱ्याला कधीच कम नाही समजलं पाहिजे कोणी का असं आहे की नाही भावना बहिण. तर तुम्ही ते पिक्चर पाहिला का नाही सौदागर, मला नक्कीच सांगा बरं का कमेंटमध्ये. आणि छानपैकी पिक्चर आहे ते. चला इकडे चाललंय आता मायावालं. अं, दा आपली भाजी झालेली आहे, बटाट्याची भाजी झालेली आहे, मस्तपैकी बटाट्याची भाजी केली. पण याच्यामध्ये एक कमी आहे, आता मी मॅगी मसाल्याची पुडी नाही टाकली कारण की नाही आहे माझ्याकडे, संपली. आणि इकडं आहे मस्तपैकी आपलं डाळ आज तेरा मेरा साथ रहे. ग्रीन मसाल्यामध्ये आज सगळ्या मिक्स डाळी आहेत भावांनो बहिणो. मिक्स म्हणजे त्याच्या याच्यामध्ये डाळ कोणची कोणची बघा, अं, मूग, मटकी, मसूर आणि तूर ही अशी मिक्स डाळ आहे मस्तपैकी. आणि मी याच्यात हिरव्या मसाला घेतलाय. हिरवा मसाला कसा घेतलाय, थोडा धने भाजले, थोडा हिरव्या मिरच्या घेतला, थोडा कांदा घेतलाय भाजून. हे भाजून सही ना मी आमच्या गावाकडे अशी डाळ करतात, फेमस आहे लय. तर मी आता चला फोडणी देते. हा, तेरा मेरा साथ रहे, धूप हो छाव, दिन हो के रात हो, तेरा मेरा साथ रहे, तेरा मेरा साथ रहे. तर इकडे टाकलाय मी लसूण, झनझन चमचम चमचम. <coughs> मिरचीचा ठसका लागायला. आता टाकते जिरे. जिरे का थोडा तडका मारती बाई. आणि वैसे तो मैं काय म्हणती, मेरे को ऐसा फोड़ने बेड़ने देने को नहीं अच्छा आता. अ, मेरे को है ना मटनच अच्छा आता करने को. पण रोज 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 मटण खायला पण एवढं आपण काही एवढे श्रीमंत नाहीत. तर नक्कीच तुम्ही बघा, जर नसन बघितले तुम्ही तर टाका यूट्यूबवर टाका सौदागर अमिताभ बच्चनची पिक्चर. तर त्याच्यामध्ये नूतन आहे, लय मस्त बघा, मला लय आवडते बाई ती पिक्चर. मी नक्की तो हजार वेळेस पाहिला असेल भावना बहिण पिक्चर, मी नक्की हजार वेळेस पाहिला असेल. मी मी जेव्हा आपण सा म्हणजे मी सातवीला होते तेव्हा मी ते पिक्चर पाहिला होता जी टी व्हीवर. तेव्हा काय हे नव्हतं, म्हणजे ते केबल नवीनच आलते बघा नाही का, ज्याच्याकडे मोठी छत्री आहे ते त्याच्याकडून वायर घ्यायचा आणि मग त्याला शंभर रुपये महिना द्यायचा किंवा दोनशे रुपये महिना द्यायचा. तेव्हा ह्या अशा छत्र्या पण नव्हत्या, आपण आपल्या घरच्या म्हणजे अशा हे दुसऱ्याकडून घ्यावं लागत होतं. आणि गल्लीमध्ये ज्याच्याकडे ती मोठी छत्री, ती भली मोठी छत्री होती बघा, तुम्हाला कळत, तुम्हाला म्हणजे आठवत असन, तुम्हाला माहीत असन, बऱ्याच जणांनी पाहिले असते. आणि ते ज्याच्याकडे छत्री ते लय मोठा श्रीमंत. तर अशी काही गोष्ट होती. तर मी सातवीला असताना ते पिक्चर पाहिला होता. तर मी आता लोक ते पिक्चर पाहते, माझ्या मनामध्ये कधी आणणार तर मी यूट्यूबवर पण लावते. काय सांगू तुम्हाला, अशी मी येडी बावळी त्या पिक्चरमध्ये. आणि त्याच्यातलाच ही एक दो अंजाने पिक्चर आहे, मला लय आवडत तो. चला आता फोडणी देते. एका हातामध्ये मोबाईल आहे बरं का भावांनो बहिणो. मस्तपैकी रबरबीत घट्टवट तर झालेल्या आहेत आपल्या मस्तपैकी बाजरीच्या भाकरी. इथंच की आता गॅसवरच की का चूल नाही पेटली बरं का, कारण की रात्री रातभर पाऊस झालाय. आणि मग कसं आहे तुम्हाला तर माहिती आहे, सरपण आपलं बाहेर असतंय, चूल पण बाहेर आहे, मग तिथं सर्व वल्ल वल्ल होऊन जाते, नाही तर मग बाहेर दाखणं होतं. तर मग आज मस्तपैकी असा बेत केला आहे. तुम्ही जर बघितला ढवळा भात पण केलाय, हा बघा ऐका ढवळा भात. आता राड आता असा पडलाय, हे बघा चौकून सगळा राडच आहे, हे का हे बघा दिसतोय का. कारण की ना मला उठायचा येतोय कटाळा भावांनो बहिणो, लय उठायचा कटाळा येतोय म्हणून जागच्या जागीच असतंय मायावाला सगळं. दाजीबा आलं हाय दाजीबा,
हाय, काय चाललं?
काय चाललंय मग?
मग काय चाललं गरीब माणसाचं?
हा
आता चाललं नाली काढून.
होय, आता दाजी आलेत का म्हणून आता बारा वाजले तर मग आता ना म्हणजे आज नाली काढायचं काम होतं आहे ना. बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत इकडं आणि सोबत तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, डाळ केलेली आहे. दाजी देऊ का भाकर?
हम्म.
हे बघा, आज तसं तर रबरबीत मस्त हिरव्या मसाल्यात डाळ केली. आज ना मी दाजीला म्हणले होते आज सगळ्यांनी उपास ठेवायचा आपण म्हणे. दाजी म्हणे काहून? तर मी म्हणलं आहे का दाजी, म्हणलं सगळ्यांनी आज उपास ठेवायचा. दाजी म्हणले का म्हणतो? म्हणलं आठवड्यातून एकदा एक दिवस उपास ठेवायचा, म्हणजे याच्यासाठी नाही पण शरीरासाठी चांगला असतो बरं का. आठवड्यातून एक दिवस का होईना उपास ठेवायचा. तर दाजी म्हणजे तू व्हिडिओमध्ये पाहतेस आणि काही पण बघतीस म्हणले, माझ्याच्याने उपास तापास होणार नाही. पण दाजीनं पण अजून भाकर नाही खाल्ली.
मला काम करावं लागतंय.
दाजीला काम करावं लागते ना. हो ना, आपण काय घरी बसतो
पण काय उभं ठेवायचंय?
ते म्हणतात शरीरासाठी चांगला असतं म्हणतात नाही, पण दाजीला काम करावं लागतंय बिचारला, मेहनतीचं काम करावं लागतं आहे की नाही बरं.
तसं काय नाही.
त्याच्यामुळं कसं आहे हे काय दाजीनं काय उपा म्हणजे तरी पण आता बघा ना बारा वाजूस तर उपास ठेवला, म्हणजे बारा वाजूस तर त्यांनी काय अजून खाल्लंच नाही आहे की नाही. त्याचा उपासच होतोय का नाही आहे का नाही. एकच टायमाला खाते दाजी, दोन टाईम खात नाही तर फक्त दुपारच्याला खात्यात बरं का. बारा एक वाजता भाकर खात्यात, बाकी नंतर संध्याकाळच्याला पण खात नाहीत. तर मग त्यांचा उपासच होऊन जातो. त्याच्यामुळे त्यांच्यावाली हेल्थ मस्त आहे आणि एकदम ते म्हणतात ना ते या एकाएकाच्या ढेऱ्या ढेऱ्या सुटतात.
Steel body.
शिव माय मला ढेरीवाले माणसं करताय पण आवडत नाही, खरी गोष्ट सांगते जे काय खरं ते. आणि ते ढेरी बरं दाजीची ढेरी नाहीये, नाही तर दाजीला मी पलीकडं पलीकडं तुमची ढेरी सुटली.
<laughs>
<laughs> दाजी एकदम ते म्हणतात ना एकदम त्याला काय म्हणतात
Steel body.
Steel body म्हणजे मला दाजी म्हणतात स्टील बॉडी स्लिम एकदम मस्त असे त्याची काय म्हणतात बॉईज काय म्हणतात का ना आता मला दा म्हणजे खरंच त्यांचं एकदम मस्त, मला दाजी खरंच आवडताय. आवडताय म्हणजे तुम्ही मला काय सांगितलंय आता, आवडताय म्हणजे काय आहे का, लाजले पण बाय आहे का? अहो नाही म्हणजे मला त्यांची म्हणजे ते एकदम असे चांगलेत ना, म्हणजे असे वाळे पतले पतले, मला पतलं पतलं आवडत आहे माणूस, मला असं जाड जूड नाही आवडत आहे. त्याच्यामुळे आहे ना दाजी एवढे पतले पण नाहीत आणि जाड पण नाहीत, पण दाजी मध्यमत का माहिती का, दाजीचा रोज व्यायाम राहतोय भावना बहिणू, रोज दाजी रोज पाच ते सहा फिरत एक घंटा आहे की नाही, पाच ते सहा रोज त्यांची चक्कर राहते, फिरणं राहते. मी झोपते दहा वाजूस तर अकरा वाजूस तर आणि उठते, त्याच्यामुळे मी अशी झाले. मधामध्ये फिरले होते त्यांचं ऐकून ऐकून म्हणून मग चांगली जरा पतली झालते. पण काय झालं, डॉक्टरने मला रक्त कमी सांगितलं आणि मग नंतर मला रक्त वाढवायची गरज आहे म्हणून मी आता थोडं हेल्दी हेल्दी खायला लागले, सगळं तूप हे आहे की नाही दादी. चला मग या आता जेवण करायला, सगळेजण जेवण करू आता मस्तपैकी. लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. कसा वाटला आजचा व्हिडिओ बरं का. चला bye, love you, take care.